सर्वांना जय महाराष्ट्र. आपण गेल्या काही दिवसापासून ही Zepto स्टोअर जे आहे वायकेनगरचं, या वायकेनगरच्या स्टोअरच्या बाबतीमध्ये वारंवार तक्रारी, पेआउटचा सब्जेक्ट असेल, बाकी काही मागण्या होत्या, त्या मागण्यासंदर्भात तुम्हाला होणारा, मुलांना होणारा त्रास, या संदर्भामध्ये गेल्या सोमवारी एक रायडर लोकांनी जे आंदोलन किंवा स्ट्राईक केलं होतं, त्या स्ट्राईकच्या नंतर आपल्याकडे काही त्या Zeptoचे जे लिगल टीम आहे त्याच्यामध्ये अनुराग मिश्रा सर आहेत ॲडव्होकेट, त्याच्यानंतर बाकीचे सर आहेत, त्यांचे भले मॅनेजमेंटची लोकं आहेत, हे आपल्या इकडे आले होते आणि त्यांनी आपल्याला विनंती केली होती की आम्हाला 3 दिवस द्या, 3 दिवसामध्ये तुम्हाला जो काय असेल रिझल्ट की ज्या ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या आम्ही मागण्या मान्य करतो, मान्य करतो म्हणजे आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. सो त्यांनी प्रयत्न केले, पण जे प्रयत्न केले ते आपण त्याच्यावर काय आपल्याला त्या मान्य नाहीत आणि नव्हत्या, कारण त्याच्यामध्ये एकच मागणी मान्य त्यांनी केली होती, ज्याचं ट्रान्सफर, मी नाव घेत नाही आहे, सो त्याचं ट्रान्सफर करायची होती. त्या संदर्भात त्यांनी फक्त एक पॉझिटिव्ह आन्सर दिलं, बाकी काय 1 रुपया वाढवला, 2 रुपये वाढवले, 4 रुपये वाढवले, ठीक आहे, कंपनी आहे, बिझनेस बेसवरच पेआउट देते. आणि आज ज्या ज्या गोष्टी आपल्याला हव्या होत्या त्या मला वाटतं मॅनेजमेंटनी समोर सिस्टम आपल्यासमोर ठेवून आणि तुमच्यासमोर, असंही नाही की कोणाला तरी बोलवलं आणि गेल्या एक आठवड्यापासून मी तुमच्यासाठी नव्हे तर आपल्या सर्वांसाठी लढतो, क्लिअरली सांगतो. मी तुमच्यासाठी आलो म्हणून मला मोठं पण करायचं आहे असा प्रकार नाही आहे. तुम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही दिवस रात्र या उन्हामध्ये मेहनत करता आणि ते करत असताना आपण त्यांच्याकडे काही मागण्या ठेवल्या होत्या की मुलांना इन्सेंटिव्ह जो पहिला होता तो मिळाला पाहिजे, त्याच्यानंतर मुलांच्या काही ID ज्या विनाकारण बंद केलेल्या आहेत त्या बंद नाही झाल्या पाहिजेत, त्याही त्यांनी चालू केलेल्या आहेत. इन्सेंटिव्हचा जो प्रकार होता तर आम्ही त्याच्यावर आज पूर्ण रिसर्च केलं. आम्हाला प्रॉपर त्यांनी समजावून सांगितलं की पैसे कसे वाढवले गेलेत, ऑर्डर किती कमी गेलेत. खरं तर तुमच्या आमच्या मनामध्ये एक शंका होती की आमचे पैसे कमी केले आणि तिकडच्या स्टोअरचे पैसे वाढवले, तर मला वाटतंय हा चुकीचा विषय होता. तर आज जो प्रकार त्यांनी आपल्याला दाखवला तो तुम्हाला मान्य आहे का? जो प्रकार दाखवला, मी सर्वांना तुम्हाला विचारतोय, जो प्रकार त्यांनी दाखवला, ऑर्डर कशा, पैसे कसे वाढवले गेले आणि ऑर्डर कमी कशा गेल्या, परंतु त्यांची एक मिस्टेक झाली होती सिस्टमला की ऑर्डर कमी करण्यामध्ये काही कमी केल्या नव्हत्या, परंतु तशाच राहिल्या होत्या गेल्या वीकच्या वगैरे. तर त्यांनी आता त्यांच्या मॅनेजमेंटशी बोलणं करून एका आठवड्याचा वेळ घेतलेला आहे की आमची सिस्टम जी आहे, ऑटो जनरेट सिस्टम जी आहे की जी फिडिंग सिस्टम, त्या सिस्टमला ते चर्चा करून त्याच्यामध्ये योग्य तो बदल ह्या आठवड्याभरात करणार आहे आणि तो त्याला वेळही लागतो. सो आपली तेवढं काय ती मोठी मागणी नाही आहे आणि मागणी आहे पैसे मिळावे, परंतु ते करून घेतील. तर त्याच्यावर आपण नक्की त्यांनी आपल्याला एक सपोर्टिव्ह हे सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नाव घेणार नव्हतो पण पुन्हा घ्यावंच लागतंय. सोनू म्हणून आहे, सोनूच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं की सोनूला या स्टोअरच्या बाबतीमध्ये सगळ्यांना त्रास आहे होता?
हो.
ओके, तर ठीक आहे. सोनूच्या बाबतीमध्ये पण आपण त्यांच्याकडे त्यावेळी प्रपोजल ठेवलं, त्यांनी सोनूला ट्रान्सफर केला. परंतु सोनूची आम्ही पुन्हा एकदा अशी मागणी केलेली आहे की 3-4 स्टोअर आहेत, जे वायकेनगरचं आहे, त्याच्यानंतर जकात नाक्याचं आहे, यशवंतनगर नालासोपाऱ्याचं आहे. तर सगळ्यांना सोनूची एक सवय माहिती आहे, आपल्याला कोणाची बदनामी करायची नाही आहे. तोही मुलगा काम करतोय, त्याचंही घर चाललं पाहिजे. आणि त्यालाही विनंती आहे की रायडर लोकांबरोबर तू कुठेही काम कर, असं वागू नये. सो
विश्वकर्मा का बोल दो जो गलत
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, 2 मिनिटं म्हणा. तर त्याच्यानंतर सोनूचंही माझं सोनूलाही विनंती आहे की तू कुठेही काम कर, की अशा प्रकारे रायडर लोकांना चुकीची वागणूक किंवा चुकीचं बिहेवियर करू नये. आता त्याच्यामध्ये सोनू आणि मला वाटतं शुभमच्या बाबतीमध्ये कोणाची तक्रार नाही आहे ना?
नाही, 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 नाही.
Okay done.
बिलकुल, बिलकुल.
कारण मी हे का सांगतोय, का तुम्हाला बोलायला सांगितलं किंवा तुमच्या तोंडात ऐकायचं होतं, लास्ट टाइम ते सोनू आणि शुभम या दोघांच्या नावामध्ये थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळे शुभमचं नाव मध्ये आलं आणि थोडंसं त्याच्या आणि थोडंसं चुकून आपल्याकडूनही झालं. सो आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की जो जो चांगला व्यक्ती आहे त्याचं चांगलं म्हटलं पाहिजे आणि जो चुकीचा आहे तर त्याच्या बाबतीमध्ये आम्ही ठामपणे सांगतो की आम्हाला सोनूच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह निर्णय हवा, या 3 स्टोअर सोडून तुम्ही काही करा. ओके. दुसरी मागणी होती मॅनेजमेंटमध्ये काही जे लोक आहेत, म्हणजे तुम्ही सगळे आहात, तर लोक ही जी मुलं आहेत त्यांना हीन म्हणजे चुकीची वागणूक देऊ नका, त्यांच्याशी स्वाभिमानाने वागा आणि वागलं पाहिजे, ही एक मागणी होती. दुसरी गोष्ट, रायडरला ज्या ज्या ठिकाणी ID transfer करून पाहिजे त्या त्या ठिकाणी करून देणे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सविस्तर. जर समजा या इथल्या रायडरला Zepto जकात नाक्याच्या ठिकाणी जर ID transfer करून पाहिजे, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुमच्या फायद्यासाठी तुम्ही म्हणायला पाहिजे तर तशी भेटणार नाही. जर त्या ठिकाणी रिक्वायरमेंट असेल तर इथून मुलगा तिकडे हायर केला जाईल, नवीन मुलगा न भरता. बरोबर? ही तुमची मागणी होती, तीही त्यांनी मागणी मान्य केली आहे, बरोबर का? नवीन मुलगा कोणी न भरता इथून तुम्ही तिकडे या, तेही त्यांनी मान्य केलेलं आहे. दुसरा प्रश्न असा आपला दुसरा एक होता स्टोअरचं एक बाथरूम, कारण एवढी मुलं आहेत त्या लोकांसाठी वरती आहे. आता यांचा कोण साफसफाईवाली येत नाहीत, हा ते पगार देत नाहीत की नाही, त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मला असं कळलं की येत नाही आहे. सो मी त्यांना पहिलंच सांगितलं होतं की काही विषय असे आहेत की तुम्ही चुटकीमध्ये विषय संपवू शकता. सो इकडे बाथरूम आहे, त्याची परिस्थिती एवढी खराब आहे की तिकडे जायचं, बाजूला उभं राहायचं म्हटलं ना तरी पूर्ण हे होते. तर त्यांनी सांगितलं की आजच्या आज तो बाथरूम साफ करून तुमच्यासाठी तो व्यवस्थित, परंतु कुठल्याही रायडरनी गोवा गुटखा खाऊन तिकडे थुंकू नये, त्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
इकडे पण.
ओके, या सगळ्या आपल्या मागण्या होत्या. त्याच्यानंतर एक तुमच्या मुख्य मागण्या अशा होत्या की काही तुम्हाला पैसे जे कॅश स्वरूपामध्ये पैसे भेटतात तर हां COD, तर त्या पैशामध्ये कसं असतं, काही जणांना सगळ्यांकडे पैसे असतात अवेलेबल असं नसतं. ज्यावेळी ती कॅश येते तर कॅश आल्यानंतर ते पैसे तुम्ही लोक पेट्रोलसाठी यूज करता आणि मग कंपनीची पॉलिसीज आहे की 1000 रुपये असतील तरच आम्ही घेणार. सो कंपनीचा आज आपण ती त्यांच्याकडे मागणी केली होती की 1000 रुपये घेणार ही अट ठेवण्यापेक्षा जे काही कॅश भेटते त्यात मुलांचाही खर्च निघतो पेट्रोल पाण्याचा. सो कंपनीचे मागे हो ना, कंपनीचे एक एम्प्लॉई, जबाबदार एम्प्लॉई आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की इथून पुढे आम्ही 1000 रुपयाची कॅपिंग ठेवण्यापेक्षा तुम्ही पैसे वापरता, आम्ही ते पैसे कट करू. आणि ते एक टायमिंग असेल, एक टायमिंग ठेवला दिवसातून 4 वेळा, बरोबर? दिन में से 4 बार, मतलब सकाळी 10 ते 11, 2 ते 3, 5 ते 6, रात्री 10 ते 11, जे काय टायमिंग असेल ते सांगतील तुम्हाला. त्या टायमिंगमध्ये तुम्ही जाऊन ते कॅश द्यायचे. मग तुमच्याकडे 100 रुपये का राहणार, खर्च करून 1500 रुपयेमधले तुम्ही 1200 रुपये खर्च केले, 300 रुपये तुम्हाला जमा करायचे आहेत. पण ते त्यांनी दिलेल्या ठराविक टायमिंगमध्येच, नाहीतर तुम्ही टायमिंगच्या व्यतिरिक्त जाल तर ते मोकळे नाहीत घ्यायला. क्लिअर आहे? त्याची सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे. ह्या गोष्टीसाठी सगळे तयार आहात?
हो.
आणि ही गोष्ट तुम्हाला पाहिजे होती ती मान्य झाली? हां, म्हणजे ह्याच्यावरती तक्रार कोणाची नाही. सो हाही विषय क्लिअर झालेला आहे. तर आपल्या ज्या ज्या मागण्या होत्या आणि दुसरी गोष्ट त्यांचा तो बंपर धमाका तुमचा काय जो आहे
समर धमाका, समर धमाका, डबल धमाका.
समर धमाका. तर त्यांचं म्हणणं असं आहे की या उन्हातानातून मुलं फिरतात तर त्यांना आम्ही पावसामध्ये पैसे देतोच देतो वाढवून, परंतु सर त्यांना 2 पैसे भेटतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की 250 ऑर्डरमध्ये मागे मला वाटतं 277 आहेत, सो 250 ऑर्डरमध्ये 10-11 हजार कसे बनतील त्याच्यासाठी ते नक्की मेहनत करतील. टर्म्स अँड कंडिशननी तुम्ही कामं करणं गरजेचं आहे आणि कराल ही तुम्ही ग्वाही द्या. आणि आपले 275 260 ऑर्डरमध्ये, 260 ऑर्डरमध्ये आपले पैसे एवढे बनलेच पाहिजेत, यासाठी आपणही प्रयत्न केले पाहिजे आणि तेही तेवढे पेआउट निघेल याच्यासाठी प्रयत्न करतील. सो आपल्या जेवढ्या जेवढ्या मागण्या होत्या त्या मान्य झाल्यात असं मी समजतो. इथून पुढे जर कोणाची तक्रार असेल तर कोणत्याही प्रकारचं आंदोलनचा इशारा किंवा आंदोलनाचा हत्यार हे बाहेर न आणता आपण गोडी गुलाबीने याच्यामध्ये मिळून, आता हे सगळे आपले मित्र झालेत, मी तुम्हालाही विनंती करतो यांच्यासोबत मित्राप्रमाणे वागा आणि तुम्हालाही सगळ्यांना विनंती करतो की कोणी यांच्यासोबत भांडण वगैरे करू नका. काय बोलले ना, हे जर काय बोलले तर यांना सांगा, हे काय बोलले तर यांना सांगा, किंवा तुम्ही मला सांगा, मी फोन करून सांगेन. ह्याच्यामध्ये आपण विचार विनिमयाने सगळ्यांशी राहून तुमच्यामध्ये सगळं एकत्रीकरण कसं राहील ह्याच्यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. सो मी सरांना विनंती करतो की आपण आपल्या तोंडाने सांगावं सर्वांना की ज्या ज्या तुम्ही मागण्या ज्या मागण्या मागितल्या होत्या त्याच्यामध्ये ऑलमोस्ट आम्ही ज्या ज्या होण्यासारख्या सगळ्या केलेल्या आहेत आणि काही आहेत तसे प्रयत्न करतो, आपण स्वतः सांगावं अशी मी आपणास विनंती करतो.
हो, ते आपलं एक आपला जो मॅनेजर आहे ओम, त्याच्याबद्दल आपण बोललो एवढं.
येस येस ओके. आणि महत्त्वाचा विषय आहे, ओमशी माझं सकाळी बोलणं झालं. मी ओमला विनंती केली होती, म्हटलं तू इथे आजूबाजूला राहिला आहेस, सो आता तो एक लहान मुलगा आहे, 20-22 वर्षाचा मुलगा आहे, ठीक आहे, वेल एज्युकेटेड आहे. आम्हाला ओमच्या बाबतीमध्ये आमची वैयक्तिक तक्रार काही नाही. ओमही इथे स्टोअरमध्ये काम करतो. तर ओमला असं वाटलं की बाबा ठीक आहे, लास्ट टाइम त्यासोबत एक इन्सिडेंट झाला होता पूनममध्ये. सो प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवाची काळजी आहे, कोणीही कोणाला काही ना काही करण्याचा प्रयत्न करतात. असं लास्ट टाइम घडलं होतं म्हणून तो येत नाही आहे की काय. परंतु ओमलाही माझी विनंती आहे की ओम, आम्ही कोणाच्या पोटावर मारणारे नाही आहोत. सो आपण या ठिकाणी यावं आणि काम करावं. तुम्हालाही कोणाला, तुम्हालाही ओम की असेल, जय असेल, अजून कोणी असेल, तुम्हालाही कोण त्रास देणार नाही. तुम्ही या मुलांशी गोडी गुलाबीने राहा. आणि ओमच्या बाबतीमध्ये कोणाची तक्रार आहे का? नाही ना? चांगला आहे ना? सो ओमला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की ओमनी यावं आणि सरांनी रिक्वेस्ट केल्याप्रमाणे सर मॅनेजमेंट हे बोलून गेले ओमशी आणि ओमनी या ठिकाणी जॉईन करावं अशी ओमला विनंती करतो. ओके, सो पुन्हा एकदा सांगतो, सोनूच्या बाबतीमध्ये आपलं डिसिजन मला फायनल पाहिजे. सोनू त्या दिवशी आपण बोलत असताना सोनू हसत होता, हा मोठा मायनस पॉईंट आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. सो मी पुन्हा एकदा जबाबदारी सांगतो, सोनूच्या बाबतीत 3 स्टोअर सोडून आपण निर्णय घ्याल आणि तसा तुम्ही सांगावं सर, आपण या ज्या ज्या आम्ही मागण्या मान्य केल्या त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगा, तुम्ही मान्य केल्या त्या नॉर्मल सांगा ज्या ज्या होत्या. आणि आम्ही
जो भी आप लोग की मांग थी उसमें से 50% तो हो चुकी है। जैसे सोनू को ऑलरेडी हम लोग ने दूसरे स्टोर में ट्रांसफ़र कर दिया है। और बाकी जो तुम लोग के बीच में और उन लोगों के बीच में जो मिसअंडरस्टैंडिंग थी वो क्लियर कर दी है। एक जो सिस्टम अपडेटेड है वो आपको अपडेट दे देंगे और
12 बजे से 4 का जो नहीं दिख रहा था वो कल से दिखने लगेगा, जो समर का था वो एक था, ठीक है।
दिखने लगेगा। ठीक।
और ऑलरेडी नेक्स्ट वीक के कंपैरिजन में ये वीक में हमने बढ़ाया है और सबका यही था कि हम लोग 200 250 ऑर्डर मारते थे, इतना बनना चाहिए, वो क्लियर कर दिया इनको कि अगर 277 ऑर्डर मारते तो 11 11,500 बनता है, पर वो टर्म्स एंड कंडीशन के साथ वो भी क्लियर कर दिया है। उसमें भी पे आउट का जो था वो क्लियर है अब सबको। बचा रहा
पिछले स्ट्राइक से ये स्ट्राइक से बढ़ाया ही है, कम नहीं किया है।
हाँ, वो पैसे का भी बता देना, वो जो आता है ना सीओडी का, सीओडी का आप ही बताओ आप।
नहीं, वो उनको ऐप में दिख रहा है। हाँ, सीओडी का सेम है, एक सुबह 7 से 8 बजे लेंगे अर्ली मॉर्निंग, 1 घंटा, वो टाइम पे जिसको भी सीओडी जमा करना है करेगा। फिर एक टाइम है ये 10 से 11 बजे, ठीक है, वो टाइम पे सीओडी जमा करेंगे। फिर एक टाइम है शाम को 4 से 5 बजे, वो एक टाइम है सीओडी जमा करेंगे। फिर एक है रात के 10 बजे के बाद।
तो 4 टाइम पे दिन में।
ये 4 टाइम पे सीओडी जिसको भी जमा करना है टाइम पे जमा कर सकते हैं, कुछ भी अमाउंट, ठीक है।
हाँ।
इसके बाद अगर वो बीच में लेके आता है तो नहीं लेंगे, क्यों? क्योंकि स्टोर में भी बहुत सारे काम होते हैं।
चेकआउट टाइमिंग बढ़ाने के लिए बोलो ना। सर एक बात करना, मेरे साथ 3 बार हुआ है, जो अपना पिक स्लॉट होता है ना 10 से 12, उस टाइम मेरे साथ ऐसा हुआ, 1 मिनट के लिए चेकआउट मार दिया। हाँ नहीं नहीं, वो नहीं बोल रहा मैं, जब कैश ओवर लिमिट होता है ना, 1500 के ऊपर जाता है तो ऑन the spot checkout होता है।
10 से 11 ही रखा है ना इसके लिए।
और 2-3 बार मेरे साथ 1 मिनट के लिए पिक स्लॉट गया और मेरा इंसेंटिव भी चला गया। तो जो पिक स्लॉट टाइमिंग है वो थोड़ा बड़ा ही है, या तो उसे स्टॉप रखिए। वो नहीं, sorry sorry, checkout timing, checkout timing,
अभी पिक स्लॉट में रखा है ना वो कैश।
checkout timing.
Checkout time
टाइम ऊपर नीचे देख लेंगे, टाइम ऊपर नीचे
केस के लिए बोला।
एक लक्षात घ्या, रायडर लोकांचं नुकसान होणार नाही याच्या बाबतीमध्ये तुम्ही
वो ऑन the spot checkout होता है ना, हाँ, वो थोड़ा कैश जमा करने के लिए भी, नहीं, कैश जमा करने के लिए भी टाइमिंग नहीं है।
ऑर्डर लगा ना तो डायरेक्ट 1900, 2000 का भी कभी कभी लग रहा है अभी फिलहाल तो जब से।
ठीक है, ये चीजें पे हो गया क्लियर। अब इसको वापस से बात करेंगे तो वापस और निकलेगा।
ठीक आहे, तो विषय झालेला आहे।
एक सब्जेक्ट है नाइट सर्च का जो रहता है ना, नाइट का या ये।